मेघानी यांच्या अक्षरासीटी नावानं असलेल्या बेकायदेशीर गुंठेवारीच्या जमिनीची चौकशी करा, राष्ट्रवादी काँग्रेसचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांची मागणी. सुभाषनगर इथं शेती म्हणून खरेदी केलेल्या जमिनीत तिचा शेती म्हणून वापर न करता मिरजेतील कापड व्यापारी लकीचंद मनोहर मेघानी यांनी अक्षरा सिटी या नावानं गुंठेवारी विक्री सुरू करून शासनाची तसेच नागरिकांची फसवणूक सुरू केली आहे. याची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांनी दिली आहे. मिरजेतील व्यापारी मेघाणी यांनी टाकळी सुभाषनगर येथील गट नंबर 134 ही शेतजमीन आहे शेती करण्यासाठी म्हणून खरेदी केली होती. मात्र त्यांनी या शेतीचा गुंठेवारीसाठी बेकायदेशीर वापर सुरू केलाय. विशेष म्हणजे जमीन खरेदी करताना ती कमी दरानं खरेदी केल्याचं दाखवून शासनाचा महसूल बुडवत फसवणूक केली आहे. मेघानी यांनी गुंठेवारीची शासन मान्यता न घेता अक्षरा सिटी या नावानं अनधिकृतरित्या गुंठेवारीसाठी या जमिनीचा वापर केलाय. विशेष म्हणजे या व्यापाऱ्यानं नैसर्गिक नाले मुजवून रस्ता केला. नियमाटी पायदळी तुडवून ही गुंठेवारी विक्री सुरू असून शासनाची फसवणूक केली आहे. त्याबरोबर गुंठेवारी धारकांचीही फसवणूक सुरू केली आहे. अरुंद रस्ते, खुले भूखंड सोडलेले नाहीत. भविष्यात विकासासाठी खुले भूखंड सोडणं गरजेचं आहे. मात्र मेघाणी यांनी 10 ते 20 जणांना एकत्रित करून शेती म्हणून गुंठेवारी विक्रीचा घाट घातलाय. यातून नागरिकांची फसवणूक करण्याचाही त्यांचा प्रयत्न असल्याचं आपण याबाबत जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार यांना निवेदन पाठवून जमीन खरेदी करताना शासनाची केलेली फसवणूक तसेच भविष्यात गुंठेवारी धारकांची फसवणूक करण्याचा सुरू असलेला प्रयत्न याची जमीन खरेदीतील घोटाळ्याच्या चौकशीची मागणी करणार आहोत. प्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याबरोबर न्यायालयातही दाद मागणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते महादेव दबडे यांनी सांगितलं.
तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतीचे गुंठेवारी करून विकण्याचं प्रमाण मिरज तालुक्यात वाढलेलं आहे. तसंच टाकळी, बोलवाड, सुभाषनगर, वड्डी, म्हैसाळ या भागामध्ये मिरजेतील काही व्यापारी आहेत, ही शेती म्हणून काही शेती खरेदी करतात आणि ती शेती नंतर एक महिना 2 महिने गेले की लगेच प्लॉटिंग करायसाठी गुंठेवारीच्या प्लॉटिंग करायचं प्रमाण वाढलेलं आहे. इथंच आत्ता सुभाषनगरमध्ये अक्षरा सिटी नावाचं हे एक प्लॉटिंग केलेलं आहे. इथं वगळ गेलेले आहे, पूर्ण ह्यातनं ओढ्याचं वगळ गेलेले आहे. वगळ गेलेलं असताना 8 का 10 फुटाचा रस्ता इथं आत जाणारा ते पूर्ण मुजवला आहे. हा वगळ मुजवलेली आहे आणि 10 फुटाचा रस्ता करून त्यांनी परवा त्यांनी डिसेंबरमध्ये जी शेती घेतलेली आहे इथं, तर या शेतीमध्ये कुठली बिगर शेती न करता बेकायदेशीररित्या अनधिकृत इथं प्लॉटिंग केलेलं आहे. आणि या प्लॉटिंगला माननीय मिरजेचे जे सनिबंधक आहेत यांना सुद्धा ती फसवणूक केली आहे. याची व्हॅल्युएशन जास्त होत असताना कमी व्हॅल्युएशन दाखवून ही खरेदी केलेली आहे. यांना या लखीमचंद मनोहर मेघानी जो व्यापारी आहे मिरजेचा, यांना मोठ्या प्रमाणात मिरज तालुक्यामध्ये शेती घेणे आणि बेकायदेशीररित्या अनधिकृत प्लॉटिंग करणे हा उद्योग चालू केलेला आहे. हे बेकायदेशीर उद्योग त्यांनी तात्काळ बंद करावं व त्याने काय असेल ते नियमानुसार ह्याचं बिगर शेती करावं आणि शासनाच्या नियमानुसार प्लॉटिंग करावं. हे शासनाच्या नियमानुसार प्लॉटिंग न करता 8 आणि 10 फुटाचे रस्ते करतात. 10 फुटाच्या रस्त्यामध्ये कुठे गाड्या जात नाहीत. इथं तर वगैरे मोजून गेला 10 फुटा रस्ता केलेला आहे, एखाद्या मोठी गाडी जाऊ शकत नाही आता, अशी परिस्थिती आहे. आता मिरजमधले सुभाषनगर भागामध्ये इथं हुये प्लॉटला प्लॉटिंग झालेलं आहे एक 10 वर्षापूर्वी. ते अशी अवस्था झालेली आहे की इथं एखादा ओपन पेसमध्ये एखादा एक गुंठा प्लॉटसुद्धा नाही. परत पाण्याची टाकी बांधायला दुसऱ्यांच्याकडून बक्षीसपत्र घेऊन तिथं पाण्याची टाकी बांधण्यात आलेली आहे. असं गुंठेवारी करतात, हे गुंठेवारीचे प्लॉटिंग करतात आणि पैसे मिळवून निघून जातात व्यापारी. त्यामुळं शासनानं याला तात्काळ याची या बेकायदेशीर प्लॉटिंगची चौकशी करावी. यासाठी माननीय जिल्हाधिकारी, तहसीलदार प्रांत यांना याबाबतीत चौकशी मागणी आम्ही केलेली आहे आणि माननीय न्यायालयामध्ये सुद्धा याची मी दाद मागणार आहे आणि न्यायालयामध्ये या जे बेकायदेशीर प्लॉटिंग केलेलं आहे ह्याला स्थगिती आदेश मागणार आहे आम्ही. हे अशा पद्धतीनं जे मिरज तालुक्यामध्ये जे प्लॉटिंग चालू आहे, मिरजेतील काही कापड व्यापारी आहेत, हे पैसे मिळवण्याच्या उद्देशानं प्लॉटिंग करतात आणि गोरगरिबांना हे एक गुंठा 2 गुंठा हे 2 लाख 3 लाख रुपये गुंठ्यानं विकून जातात. हे 30 आणि 40 लाखाला गुंठे एकरी राणं घेतात आणि एक कोट कोट 1.5-1.5 कोटी रुपये अशा वरच्यावर मिळून जातात. आणि पुढं परत भविष्यात इथल्या लोकांना सुखसुविधा देणार कसं? जी जी स्थानिक स्वराज्य संस्था आहे, ग्रामपंचायत असेल किंवा महापालिका असेल, कसं देणार? त्यामुळे ह्याची ह्या संपूर्ण या प्लॉटिंगची सखोल चौकशी करावी ही मागणी माननीय जिल्हाधिकारी, जिल्हाचे प्रांत, आपले जिल्ह्याचे सबनिबंधक, जिल्हा मुद्रांक अधिकारी यांच्याकडे चौकशी मागणी करावली आम्ही. तात्काळ या प्लॉटिंगची चौकशी करावी आणि लखीमचंद मनोहर मेघानी यांनी आतापर्यंत जे बेकायदेशीर व्यवहार कुठे कुठे केल्यात ही सखोल चौकशी करावी अशी मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे करत आहे आता.